नमस्कार, मी आदिवासी पूजा भले, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर खूप दिवसांनी व्हिडिओ येतो आहे. तसे तर शॉर्ट व्हिडिओ येतच असतात, पण असं ब्लॉग म्हणून येत नाही. तर चला, मी आता चालले का म्हणजे शेतात चालली भाकरी घेऊन. माणसं आहेत ना गवत ओढायला, तर त्याच्यासाठी चाललं भाकरी घेऊन. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. आज चालली एकटीच, आई गेली पुढं ना, आता नंतर चालू भाकरी घेऊन. मी आता आले जवळ, शेताजवळ चालले बघा. तर आमचं शेत किती लांब आहे. तर थोडीशी बसली होती, आता परत चालले, कारण का सवय नाही राहिली एवढं चालायची. आणि तुम्ही बघू शकता किती जंगल आहे. आता थोडं थोडं धुकं असल्यामुळं काही क्लिअर दिसत नाही. अजून मला लय खाली जायचे, म्हणजे पलाट आहे तर पलाटात चालले मी. आणि इकडं जास्त माणसं काही राहत नाही आता, कारण का उन्हामुळं गाई वगैरे असतात, पण मग ते सुनाट लावलेले असतात, तिला दिसत असतील. तर ते सुनाट आहेत. तर मी आता भाकर देऊन पटक्यात येते. बघा मला अजून तिथं जायचे, ते डुबायला बघा थोडंसं माणूस दिसत असेल तुम्हाला. तुम्हाला अजून तेवढे लांब जायचे. हे बघा इथं तुम्हाला इथं जायचे, इथं आहे आई, बघू शकता. तर चला आता पटक्यात जाते. तर तुम्ही बघितलं असेल किती लांब आहे आई, अजून जायची मला. तर आईला पहिले आवाज दिला, कारण का आमचा पलाट लई मोठा आहे ना, तर मग कोणती साईडला आहे ते काही कळत नाही, त्याच्यामुळे पहिले आवाज दिला तर तिथं आहे. तर आता भाकर नेऊन देते आणि मग मी पण चालेल जेवण करायला. जेवण करून आले नाही, फक्त भाकरी घेऊन आले त्यांच्यासाठी. ते बघ इथं कवळ्या वगैरे तोडून ठेवल्यात आई नेत्यान. तर आता फक्त गवत राहिलं काढायचं. मला काय माहीत तुकांची कोप राहिलाय म्हणून मग गागला. आईला जेवाय दिला आणि मग आलो. रिकामा आवडला आम्ही एका जीव हवे आता. तेवढं आपले नागली होते का वर आहे काय होतं नागले?
पावसाळ्याला बाई आवडे घेऊन आवडे भाजी आवडे गवतू
कोण कवा आला आता? आणि मग
तुला फोन केला सांगा चला.
हां त्यांना काही कटाळाच नाही.
मोठे चल,
मग तू जाय ना तशी.
तू खालून येते का? चल मग मजाच खालून. चला आता मग चाललो घरी. आणि मग आई
हम्म.
मग आता भाकरी खाल्ली आता घरी. मग करून लागत करवंदा नाही लागलं ना अजून बारीक बारीक. आणि फुलं नाही कुठं दिसत, आताच फुटत. का जडा किती सहा झाल्या ना, सहा. हां तर हा आहे आमचा बंधारा. तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितला असेल पावसाळी. तर पूर्ण गेला आहे आटून. म्हणजे मी पावसाळ्याच्या व्हिडिओमध्येच काढलेला, जेव्हा की पावसाळा होता. आणि आता जानेवारी चालू आहे, तर पूर्ण पाणी आटून गेले. तर मी आली होती भाजी बघायला, तर भाजी पूर्ण गुरांनी खराब करून टाकली बघा ही भाजी, पण ती पूर्ण खराब झाली. तर आता मी घरी जाते, कारण का निभरून पण गेली आणि खराब पण होऊन गेली. का इथं जेव्हा पाणी होतं तेव्हा गुरं यायचे ना पाणी प्यायला, त्याच्यामुळं पूर्ण तुडवली. आता जाते घरी, कारण का भाजी तर नाही. आणि अडीच वाजले. हे आमचा बंधारा म्हणजे शेततळा, पण मग आमच्यात बंधारा सांगतो.